नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे भाऊबीजचा ब्लॉग आणि आता तुम्हाला मग तू बाजूला होतीस ना. तर आता मित्रांनो तुम्हाला माझ्या बहिणीशी मिळवतो. तर इथं आहे ऋतू, हे इकडे बघे, ही ऋतू, ही वेदिका, अरे चेहरा नाही दिसत आहे. आणि ती आरू आहे तिथं आणि ती आत गेले सयू. हे ये बाहेर रे हगरे. हे वेदोन इथं आहेत. तर आता बसलाय भाऊबीजसाठी. तर भाऊबीजची तयारी आहे, वेदूची भाऊबीज झाली आणि मी इथं रेडी आहे. ही आली.
थांब थांब गप ऋतू, मार खाशील. आधी नको दाखवू, मार खाशील.
अरे ये, हा घे घे,
थांब, आधी दाखवायचं नाही, नंतर दाखव. बस.
हे गोरख बसतोय ना,
तो तो काला बाहेर पळाला. बघितलंस, तो नाही आधी घेत आहे.
बोलव थांब, मग कट करतो, मी बंद करतो पाहिजे तर.
सांगितलं अगरबत्ती दे सोनला, त्यांचं सांगितलं दे. थांब जातात जा नंतर. दे. हा, थांब थांब, परत टिकला लाव. हा.
तुम्हाला पुढच्या वर्षी
होय. कोणाचा कोण?
तिघा जण राहा, तिघा चौघा जण, पाच जण राहिले.
पाच जण कोण आम्ही?
तुम्ही चौघा जण आणि एक सर्व.
भूत चालला, भूत चालला.
हा, नाही, तो बसल आमच्या, तो बसल आमच्या.
तरी माझी बहीण हो नंतर दाखवतो, इथं लाईट आहे म्हणून दिसत नाही.
राहू दे, चल नंतर बघ.
हे धर, असं चालू ठेव, बंद नको करू.
ही आहे बघ पुढं पंथी
ठीक आहे, आमच्याकडे
धन्यवाद.
पंथी बघ.
ड्रेस दाखवते आम्हाला.
कुठं होतो आपण? हा माझ्याकडून साधा सिंपल.
अरे बापरे,
Thank you.
धन्यवाद.
आणून आणून ठेवला ना कशाला?
चालू ठेव, बंद नको करू.
अरे मी पण झालेला.
मग
गरम व्हायला लागलं मला. माझा फोटो नाही कोणी काढला. तुझ्या मम्मी फोटो नाही कोणी काढला.
काढील दादा तुझा.
हे थांब थांब, जाऊ नको लगेच. थांब.
आम्हाला लागतील वड्यासाठी सर्व खाऊन खाऊन टाकले नाही.
अर्धीच भरवायची ना, ठेवता कशाला मग?
होती.
तुला
ठीक आहे.
पाया नाही तर पडला.
पडला मी त्याच्या पहिला.
सगळ्या बहिणींना गिफ्ट घेतला
वाव.
आता अक्कीच भरव तू त्याला.
तू ही वाली भरव त्याला. माझा हात खराब.
तू फुला टाकताय की मस्करी करताय?
टाकू दे, आमच्या दिवस टाकणार.
कुठली सांगितलं
कुठली पण दे तू. हा.
हा, दादाने घातला त्याला घड्याळ त्याला कुठं ते मेहंदीने पण घेतली ती गेली.
आणि
काय पण
सिल्वर वेदिका हे भारी. त्या भावाला कोण देणार? भावाला कोण देणार?
काय त्याला आता तुम्ही द्यायचं नंतर.
नाही. उद्या उद्या पार्टी असं त्याला.
काय नाही, मी नाही म्हणत तुम्हाला.
होय, मग.
चाललंय ना? अरे तुला वाटलं असं तुला
एकच कधीतरी देशील ना मला?
ते त्याला कवट्याला बघ.
बरोबर दादा.
कुठला हवाय तो बघ तुम्हाला दोघातला.
बोलवते.
खतरनाक आहे रे. वेदिकाचं भारी आहे, वेदिकाचं भारी आहे.
घातलाय तो दे.
मी जाईपर्यंत तरी येईल ना?
हा, बघूया काय होतंय.
त्याला तू त्यांनी तुला घेतली तुला देवच नको.
बरे, आता तुझा नंबर आहे, तू पाठवला.
हा, असा नाही, असा कसा म्हणजे?
म्हणजे ऑनलाईन मागवली.
ऋतू, व्हिडिओ चालूच ठेव.
फोडून टाकू.
व्हिडिओ चालूच ठेव.
हा, तुझा भगर पण बघ त्या पंटीवर.
हो, ते काय नाही,
काय आणलंय ग?
आम्ही आम्ही बघतो, आम्ही बघतो.
छोटासाच आहे गिफ्ट.
माझ्याकडे काय नाही तुला द्यायला.
असू दे ना, मागत नाही मी.
तुला होत नसेल तर परत नाही का?
तुला बघतो का?
हा, ठीक आहे, घेऊन जाईन मी.
आता तिथे खाली
एम साईज होते ना तुला?
हा.
एम साईजच घेऊन. वरती बघशील की नाही? वरती बघशील.
सगळं आहे.
होय.
पळायला ग तुला.
कंटाळा आलाय त्या पावसाला, केवढा वारा आणि पाऊस.
आणि दे नक्की खायला त्याला.
तुमची भाऊबीज झाली अरुण?
खाईल तो. हे घे, छोटस.
Thank you.
तुझी खोलून बघतोय तो.
तुझं चाललंय.
त्याला खाली सुटले.
थांब तू.
वा वा.
वास.
होईल होईल.
होईल ना?
उद्याची सोय केलीस माझी कामावर जायची.
हो.
उद्या बोलवले ना. चल, झाला.
झालं.
हो ना, तुझं काम बहिणी गिफ्ट घेऊन घालून जा.
माझ्याकडे काय नाही, नंतर तुला.
एक तुझीच आहे, घे.
चल पेटव. इथं टाकू नको. ये आई.
नाही, इकडे टाकला.
काय टाकला?
गपरा मोठा
कुराळे लवंगी होता, लवंगी होता.
मोठा टाकतो.
विचार लंगी होता, लंगी होता काय वाजला बघ, तुझा आवाज इथे घुमतो म्हणून वाजला.
ठेवायसाठी लाईट आली होती नशीब फोटो काढून घेतले. नंतर लगेच लाईट गेली. गोल्या, तू कांड नाही करतोस रे, दुसऱ्यांचे स्क्रीनशॉट आणि काढून ठेवतो.
तू कशाला माझी माझं थोडी.
हे बघ इकडे.
कोण आहे, कोण आहे विचार तुला, कोण आहे, कोण आहे?
हा, अस्मिता ताई आहे.
नाही तर विचार कोण आहे, कोण बसले?
ताई तुला विचारते काकी.
हा विचार करते.
आवाज नाही येत, आवाज नाही येत. तुझा आवाज ब्रेक होतोय. असंच झालेलं कॅमेरा होता.
कामाला पालखी येते, तुमच्यावर ढोल जातो पहिल्या दोघांच्या.
हाय मम्मी, हाय करते बघ तर.
हे गोरख गोंधळ का गोंधळ तुम्ही आहे तीन चार सहा जण तुम्ही आहात. तो बुवा तुमचा माझा आहे,
तुझं काय?
तो आहे.
हा असा दाखवते, इकडून दाखवलं तर उलटा भरला नाही.
राम हो राम राम
ऋतू ऋतू नाही विचार.
राम हो राम राम
ऋतू ऋतू
राम राम राम.
ताईच्या शिकवायचं
पैसे पैसे तुला
तुम्हाला पाहिजे?
दाखव. भरपूर आहेत.
पकड.
पाहिले, भरपूर आहेत.
पकड. गेला तो. हे घे. सोड.
टिगॉन गोल्ड.
ह्याच्या आज आलंय, थोडीशी घेऊन आलं मला वाटतं.
किती आहे तो?
जे कोण आहे?
माझी बहीण सयू, अजून दोघे जण आहेत ते मुंबईत आहेत. एवढी मग काय, तरी बहीण.
नाही, दोघी जणी आल्यात नाही, ही ऋतू, ही वेदिका आणि हा वेदू. तर चला आता छोटासा ब्लॉग इथपर्यंत. जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.